हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमच्या TRAVEL WITH PRATHAMMच्या एका नव्या एपिसोडमध्ये. तर आज आम्ही चाललो लोणावळ्याला. त्याचं रिझन आहे, तर तुम्ही सध्या इंस्टाग्रामवरती बघा असाल की लोणावळ्यामध्ये एक फुलाचं ठिकाण आहे जे 7 वर्षातून फक्त 7 दिवस उघडतात. मला पण ऍक्च्युअली माहित नाही, मी पण रील्स बघूनच चाललोय. फायनली माझा आणि रोहितचं ठरले ते जायचं. तुम्ही रोहितला मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, त्यासाठी आमचं सगळं प्लॅनिंग वगैरे ठरले. तर आता तुम्ही ते बघू शकताय की तर तुम्हाला दिसेल सगळी माझी रूम पूर्ण इकडे तिकडे पसरलेले आहे. जायचं म्हटल्यावर सगळं प्लॅनिंग करायला म्हटलं काय काय घ्यायचं काय काय घ्यायचं सगळं चालू आहे. इकडे सगळं मी आता मोबाईलचा डाटा ट्रान्सफर करायला टाकलाय आणि आता मी सगळं माझे बॅग आवरालोय आणि आता आपण मस्तपैकी बॅग पॅकिंग करून घेऊया. सो आता फायनली माझे बॅग भरून रेडी झालेला आहे आणि मी पण आता मस्तपैकी आवरलोय आणि आता मी निघणार आहे स्टँडकडे जायला. So let's go, happy journey to me. Finally स्टँडकडे जायला निघालो आणि आम्हाला न्यायला कोण आलं माहिती आहे काय? ओम दादा. सो फायनली रोहित आलेला आहे. रोहित, कसं वाटतं तुला माझ्या ब्लॉग मध्ये परत येऊन? गाडी आलेली आहे, रोहित गाडी आली आहे.
आल्या.
Let's go. आणि सगळे झोपलेत म्हणून मी हळू बोलायला आलोय आणि मी तुम्हाला गाडीचे दर्शन करून दाखवतो. हे बघा गाडी.
तू मेरे से प्यार करती है नहीं करती? कुठं बघायचं कॅमेरात? हा, हाय गायज. हे दिसते पत्या, हो इकडे दिसते पत्या. आम्ही चाललोय, आम्ही चाललोय. तर आपण अथक प्रयत्नानंतर घरच्यांच्या शिव्या खाऊन आणि ह्या भडकाऊच्या हट्टासाठी माझ्या मनाविरुद्ध नाही, हा आपण आता चाललोय. आता
So guys, we are finally in Lonavala.
Lonavala. Lonavala, Khandala, कोल्हापूरचा पन्हाळा, कुठं कुठे जायचं
तर आता मी जस्ट लोणावळ्यामध्ये उतरलेलो आहे. म्हणजे लोणावळ्यामध्ये ना ॲक्च्युली आम्ही एक्झॅक्ट एक्सप्रेसवेला उतरलो आहे, कारण की ॲक्च्युली गाडी ती लोणावळ्याला जात नव्हती. खरं त्याने आम्हाला ओळखीसाठी सोडला आणि लोणावळ्यापासून आता आम्ही खाली 2 किलोमीटर चालत चाललो एक्सप्रेसवेवरनं खाली. आता म्हणजे आम्ही चालत जाईन तिथनं आणि आता आम्ही खाली चालत चाललो आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आणि इथनं आम्ही टॅक्सी वगैरे काय भेटते का बघून आम्ही आम्हाला तिथनं पुढं आम्ही आमचं काय जे मेन लोकेशन असेल तिथनं पुढं आम्ही आमचं मेन लोकेशन एक्सप्लोर करेन. कारण आम्हाला मेन अजून माहिती नाही कुठं जायचं आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
नेटवरती बघून वगैरे आलो, खरं माहीत नाही कुठं काय वगैरे. तिथं जाईल तिथं जाईल, सापडलं सापडलं, नाहीतर परत रिटर्न बॅक टू पवेलियन.
नाहीतर कॅम्पला जाणार, बर्गर खाणार, घरला जाणार.
अबे साले, तुमसे ना हो पाएगा.
आता सकाळचे 5:30 वाजलेत आणि आत्ता आम्ही लोणावळ्याच्या पायथ्याला नाश्ता करायला थांबलोय, कारण की खूप भूक लागल्या आणि आम्हाला सकाळी इथं फक्त इडली मिळाला आहे. तर नाश्ता आलेला आहे, तो इथं नाश्ता खायला चालू केला आहे आणि नाश्ता करून घेतो तोपर्यंत तुम्ही पण या नाश्ता करून घ्या. आम्ही इथे येऊन थांबलेलो ऑलरेडी आणि त्यांनी चालले सगळे मुंबईला आणि त्या मला मध्ये गाठ पडल्यात. त्यांनी इथनं परत 10 मिनिटं थांबून जाणार परत मुंबईला. आता आम्ही त्या फुलांच्या शोधामध्ये आहे. फुलं तर काय सापडत नाही कारण धुकं वगैरे सगळे झालंय. तर आता आम्ही फायनली व्हॅलीमध्ये पोहोचलोय आणि आता आम्ही व्हॅलीच्या ते येऊन थांबलोय. खरं व्हॅलीमध्ये फुलं काय उगवली नाही यार. व्हॅलीमध्ये फुलं अजून झोपल्यात. पाऊस पडाला आहे सगळे इथं. ओके ओके, सगळं कपडे शूज वगैरे घालून आता मी ऑल डन झालोय. आता मी चालत चालत चाललोय स्पॉट हुडकायला. मित्र सोडून गेले आम्हाला परत मुंबईला. तिथं आल्यानंतर परत भेटतील का बघूया. पाऊस वगैरे जोरात चालू आहे आणि खरं ज्या कामासाठी आलतो आम्ही जी फुलं बघायला ती आम्हाला शेवटी फायनली सापडल्यात.
तो फायनली आम्हाला रूम मिळालेला आहे. ओ ओ ओ what a room. एक हे असं तरी भावराव, तर एकदम खतरनाक रूम आहे आमची. आणि इथं आमच्या रूमला मस्तपैकी ही बाल्कनी मिळालेली आहे. आणि ही आमची रूम. सगळं चेंज वगैरे करेन आणि इथून डायरेक्ट जाईल हॉटेल पाटीलवाडा पण ते एक साईड हॉटेल आहे जिथं आम्ही जेवायला जाईन. मग आपण डायरेक्ट जेवायला भेटू. तर आता आम्ही आवरलोय, रूमवर वगैरे फ्रेश झालो आणि आता आम्ही जेवायला निघालोय. आता आम्ही चाललोय हॉटेल पाटीलवाडा. हे आमचं हॉटेल आहे ऋषिकेश म्हणून. हे आमचं हॉटेल आहे आणि आमचं हॉटेल समोरच करेक्ट पाटीलवाडा म्हणून आहे. ते दिसतं तर जेवण घरगुती म्हणून त्यांनी लिहिलंय. माहित नाही, भूक खूप झालं कारण की सकाळपासून काही खाल्लंच नाही आहे. रात्री जेवलेलो त्यावरतीच आहे. आता भूक झाली, डायरेक्ट आता आपण जेवूया. हॉटेलचा ॲम्बियन्स. मामा राम राम. शिवाजी महाराज की जय. रोहित काय खाणार?
खाना.
काय खाणार ते विचारले.
खाना.
रोहित खुश झालाय जेवण मिळाल्यावर.
सोन्या
खूप भूक लागलेली, सकाळपासून काय खाल्लं नव्हतं. फायनली आता आम्ही सकाळपासून शूट करून इकडे तिकडे फिरून जेवायला बसलोय.
लवडा लय भारी, पगार लय भारी,
आता आपण डायरेक्ट जेवूया.
लय भारी.
तर डायरेक्ट जेवतो आणि तुम्हाला डायरेक्ट ताट फिनिश केल्यावर तुम्हाला दाखवतो हे जेवण चांगलं होतं का नाही.
Before
bye. आता मी जेवण करून निघालोय आणि जेवण एकदम शेवट शेवट, म्हणजे जबरी जबरी शेवट जेवण, शेवट जेवण.
बाय वाड्यावर या.
आणि एवढं आवडलेलं आम्ही रोहितनं 8 भाकऱ्या खाल्ल्यात आणि मी 5 चपात्या खाल्ल्यात.
8:30.
तुंबून तुंबून जेवलोय.
आणि
आता जेवलोय आता
इथं परत पुढच्या महिन्यात 2.5 तारखेला इथं जेवायला आम्ही येणार.
आणि आता जेवलोय. आता जाऊन टापरून झोपून टाकणार आहे. संपला विषय.
मी रात टाकली, मी कात टाकली, मी.
अरे संसार संसार.
आणि आता माझी गाडी 12 वाजता आहे. आपण ब्लॉग एंड करायला तर आपण डायरेक्ट गाडीत भेटू. आता मी झोपणार आहे. बाय. हॉटेलमध्ये चेकआउट करून आम्ही बस साईड जाय परत निघालो. सकाळी आम्ही तिथे उतरलो, म्हणजे आपण साईडला आम्ही चाललोय, म्हणजे लोणावळा सेंटर पॉईंटला का तर आपण तर जाऊया.
आमचं लोकेशन आले तरी अजून हे उठण झालंय. कसा ब्लॉग करायचा रे?
So finally we are back in Sangli आणि the resources that we can never change by any method, that is called natural resources.
Thank you bye. दस का दो, दस का दो, दस का दो, दस का. आम्ही सांगलीत पोहोचलोय आणि सांगलीत आम्हाला रोहित न्यायला आलाय. अरे thank you तुम्हाला पुण्यावरून आल्याबद्दल न्यायला आलाय. जाऊन झोपणार आता. म्हणजे तर आमचा हे व्लॉग कसा वाटला, तुम्हाला आवडला तर मी मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक, फॉलो, शेअर, सबस्क्राईब काय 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 ते Like, comment, share, subscribe नक्की करा.
Subscribe, subscribe.
Thank you.